काळामध्ये जर आपण पाहिलं तर निलंबित PSI Ranjit Kasle असतील, संतले असतील, दादा खिंडकर असेल, हे प्रकरण खूप गाजले. आता ह्यात नेमकं काय स्टेटस आहे हेच जाणून घेणार आहोत, कारण की आज निलंबित रंजित कासले जे आहेत त्यांना जामीन मिळतोय आणि त्यांचे वकील आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ. आपण पाहतो की ह्या गाजलेल्या सगळ्या केसेस आहेत. रंजित कासले यांच्यामध्ये आपण काम केलंय, काय स्टेटस आहे?
नमस्कार. रंजित कासले यांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस स्टेशन इथं 3-1 अट्रॉसिटीज ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. मध्यंतरीच्या काळामध्ये पोलिसांनी थोडंसं रिस्क घेऊन ते प्रकरण महाराष्ट्रभर गाजवलं. DYSP सारखा अधिकारी तपास अधिकारी होते, 6 दिवसासारखा पिशार मिळाला त्यांना, जप्ती झाल्या सगळ्या आणि त्यानंतर प्रकरणामध्ये बेल दाखल झाली. त्याच्यामध्ये आज मान्य जिल्हा व सत्र न्यायालय Beed यांनी रंजित कासले यांना जामीन मंजूर केलेले आहे.
बरं, आता पुढील प्रोसेस कशी असणार?
नाही, आता रंजित कासलेवर जो प्रमुख गुन्हा दाखल आहे तो ॲट्रॉसिटी आहे, म्हणजे ज्या गुन्ह्यामध्ये त्यांना प्रथमतः अटक झाली आणि मान्य न्यायालयासमोर त्याला हजर केला, असा एकमेव गुन्हा जो आहे तो ॲट्रॉसिटी आहे. दुसरे गुन्हे जे नंतर त्यांच्यावर दाखल झालेले आहेत ते ट्रायल बाय JMFC गुन्हे आहेत, म्हणजे तालुका कोर्टाला चालणारे गुन्हे आहेत, ज्याच्यामध्ये रंजित कासले अटक झाल्यानंतर पोलीस प्रशासनाच्या मध्यस्थीने जे काय लोकांनी गुन्हे दाखल केले इतर वेगवेगळे, अंबाजोगाई असेल, माजलगाव असेल, केज असतील, त्या प्रकरणात त्यांना नंतर अरेस्ट होईल. पण त्यांच्यावर जो प्रमुख मुद्दा होता आणि प्रमुख गुन्हा होता ज्याच्यासाठी महाराष्ट्रभर पोलीस आणि देशभर पोलीस रंजित कासले यांच्या मागे फिरले आणि त्यांना अटक करून आणलं, त्या गुन्ह्यामध्ये त्यांना प्रामुख्याने जामीन झालेला आहे. हा महत्त्वाचा विषय.
बरं, आज जामीन झाली, बाहेर कधी येईल?
बाहेर आता बीडच्या केसमध्ये त्यांचा विषय हा संपलेला आहे, म्हणजे अट्रॉसिटीमधून त्यांची जामीन झालेली आहे. पोलिसांना जर आवश्यकता असेल तर इतर गुन्ह्यात त्यांना अटक करतील, नाही तर उद्या ते जेलच्या बाहेर पडतील. इतर गुन्हे जे त्यांच्यावर दाखल आहेत त्या गुन्ह्यामध्ये पोलीस स्टेशनला जामीन द्यायचा अधिकार पोलिसांना आहे. म्हणजे आता ते त्यांचा वापर करताय का रंजित कासलेला हॅरेस करण्यासाठी पुन्हा त्यांची कस्टडी घेण्यासाठी त्यांना पत्र देत आहे, हे ते त्यांचा म्हणजे ज्या त्या प्रकरणातल्या आयोगाचा प्रश्न आहे.
सतीश भोसलेची सुद्धा केस तुमच्याकडे खूप प्रकरण वरच्या लेवलला नेलं होतं, नेमकं सत्यता काय?
नाही, आता काय हे बघा, जोपर्यंत कुठलाही आरोपीला दोषी धरत नाही तोपर्यंत तो आरोपी आहे असं म्हणता येत नाही. हाच प्रकार रंजित कासलेबाबत घडला होता. रंजित कासलेला बी तो महाराष्ट्राचा दुश्मन आहे, पोलीस प्रशासनाचा दुश्मन आहे किंवा खूप मोठा खलनायक आहे असं दाखवून त्याला मान्य न्यायालयात हजर केलं होतं. म्हणजे एखाद्या दरोडेखोराला किंवा एखाद्या खुन्याला, बलात्काराला जो सुद्धा न्यायालयात हजर करत असताना 200-300 पोलीस नसतात, परंतु PSI Ranjit कासलेंना तो पोलीस अधिकारी असताना मान्य न्यायालयात हजर करताना कोर्टाला छावणीचं स्वरूप आलं होतं, तरी मान्य न्यायालयाने त्यांना जामीन मंजूर केली. पोलीस प्रशासन काय ॲक्शन घेतंय, मीडिया काय ॲक्शन घेते, याच्या पलीकडे कायदा काय सांगतो, न्यायालय काय म्हणतं, यावर त्या त्या लोकांच्या जामिनी अवलंबून असतात. आणि त्याच पद्धतीने आज रंजित कासले यांना मान्य न्यायालयाने जामीन मंजूर केले.
बरं, सतीश भोसलेचं काय आता काय स्टेटस, जामीन वगैरे?
नाही, सतीश भोसलेवर ऑफेन्स अगेन्स्ट ह्युमन बॉडी आहे, म्हणजे मानवावर आता हल्ला केला, प्राणघातक हल्ला केला अशा प्रकारचे आरोप आहेत. अशा प्रकरणामध्ये मान्य न्यायालयामध्ये दोषारोप आल्यानंतर सतीश भोसले यांना जामीन मिळण्याची शक्यता आहे.
दादा खिंडकरचं प्रकरण सुद्धा तुमच्याकडे, त्यात काय स्टेटस?
नाही, दादा खिंडकरच्या प्रकरणात सुद्धा मान्य न्यायालयाने चार्जशीटची अपेक्षा केलेली आहे. तपास इनिशियल स्टेजला आहे, मॅटरमध्ये राजकीय हस्तक्षेप आहे, मोडस ऑपरेंटी आहे आणि याच्यामध्ये चार्जशीट येणं आवश्यक आहे, दोषारोपपत्र येणं आवश्यक आहे असं मान्य न्यायालयाने मत व्यक्त केलेलं आहे. त्यामुळे सतिष भोसले आणि दादा खिंडकर या दोन्ही मॅटरमध्ये चार्जशीट येईपर्यंत त्यांना मान्य थांबावं लागणार आहे.
धन्यवाद. जे तीन प्रकरणं होते या संदर्भात जे वकील आहेत शशिकांत सावंत साहेब आपल्यासोबत होते आणि त्यांनी यात सविस्तर जे त्यांचं मत आहे ते मांडलेलं आहे. आता PSI Ranjit Kasle जे होते यांना जामीन मिळाला आहे. यानंतर जे दादा खिंडकर आहेत आणि सतिष भोसले आहेत यांना आता कशा प्रकारे जामीन मिळतो, त्याच्यामध्ये काय नेमकं होतं हे पाहणं गरजेचं राहील. कॅमेरामॅन रवींद्र गंभीरसोबत मी जालिंदर धाने, Beed.